काय भाव गेला हो? मालक हा कुठले आहे तुम्ही? अंगणगाव. 917 गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं 917 गेलेला आहे. मीडियम बडा साईज आहे. 917. पाहुणे, गोल्टी काय भाव गेली? काय भाव गेली?
270.
270 गेलेली गोल्टी. बियाणं कोणतं आहे हो? कुठले आहे तुम्ही? 270 गेलेली गोल्टी. काका, कुठला आहे कांदा?
कोळगाव.
कोळगाव. काय नाव?
विलास धनवटी.
आणि कोणतं आहे बियाणं?
बियाणं पुन्हा फुरसुंगी.
काय भाव गेलाय म्हटले?
काय 736 रुपये.
736 गेला आहे. बडा मीडियम आहे. 736. पावती बघू शकतो आपण. धन्यवाद. गोल्टी काय भाव गेली?
451.
कुठले पाहुणे? काय नाव?
योगेश गायकवाड.
बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
आणि काय भाव गेली? 451 गेले. गोल्टी आहे. 451, 451 गेलेली आहे. धन्यवाद. नाही, कुठला आहे कांदा? कुठला आहे? काय नाव? काय भाव गेलाय? हां, 681 गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 681. बियाणं कोणतं आहे पाहुणे? येरोला. कोण आहे मालक इथं? कुठला आहे ट्रॅक्टर? काय भाव गेलाय? भाव 398. खूपच कमी गेला. बियाणं कोणतं आहे? माल चांगला आहे.
काय सगळं बिया सगळे आता काय रोपं राहिले होते.
398, 398 गेलेला आहे. किती? 398. खूपच कमी गेला ना? पाहुणे, मालक कोण आहे इथं? मालक कोण आहे? कांदा भारी आहे. बियाणं कोणतं आहे? बरं, ठीक आहे. तुम्ही कुठले? काय नाव? काय भाव गेला? 1000 गेलेला आहे. मोठी साईज माल आहे एकदम. थोडं टर्फल निघालं आहे. 1000 गेलेला आहे. पावती बघू शकतो आपण. 1000. एकदम मोठी साईज माल आहे. 1000 गेलेला आहे. मार्केट कमिटी हे मेंबरशिप आहे सगळे कार्यकर्ते. कोण आहे? कांदा एक नंबर आहे. कुठले तुम्ही?
राजापूर.
काय भाव गेला?
1006.
1000 6 रुपये.
6 रुपये.
सगळा मोठी साईज माल आहे.
मागच्या शनिवारी, या मागच्या शनिवारी.
1200 गेले होते मागच्या शनिवारी. बरं, बियाणं कोणतं आहे?
हे पुन्हा.
पुन्हा फुरसुंगी.
हा, पुन्हा पुरुषी.
1000 1006 रुपये गेलेला आहे.
6 रुपये.
कुठले पाहुणे? हां, काय भाव गेला?
791.
791 गेला आहे. 791 गेला आहे. छोटी साईज माल आहे. 791. बियाणं कोणतं आहे पाहुणे? पुणतांब्याचे आहे तुम्ही? पुणतांब्यावरून आले? बापरे. 791 गेलेला आहे. हां, वा वा वा.
दर सोमवारीच येतो.
बियाणं कोणतं आहे म्हटलं? येलोराचं आहे. कसं आहे टिकायला? येलोरा चांगलं आहे का? साठवले का काही मग? अच्छा, आता हे जे उरलेले ते आणले विकायला. ठीक आहे, ठीक आहे. भाव गेले मालक? हां,
1042.
1042. बियाणं कोणतं आहे?
आपल्या घरगुती.
घरगुती बियाणं आहे. 1042 गेलेले. कुठले तुम्ही?
वाईबतीची.
वाईबोती. साठवला का काही?
हा, साठवलं.
1042 गेलेले. काय भाव गेले?
लय कमी गेले हो.
काय?
167, 267.
बापरे, 267 गेले फक्त. खूपच कमी गेले. फक्त 267 गेले. कुठले तुम्ही?
बळेगाव.
बळेगाव नागड. अच्छा, लय लांबून आले हो तुम्ही.